माझे नाव समृद्धी बाळासाहेब जाधव. आजची दिनांक सोळा सोळा एक दोन हजार पंचवीस. आजचा वार गुरुवार. सूर्योदय सात वाजून पंचेचा पन्ना पंधरा मिनिटांनी झाला व सूर्यास्त पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी होईल. धन्यवाद.
माझे नाव ज्ञानेश्वरी विलास ढवळे. आजचा सुविचार: अनुभवासारखा दुसरा मित्र दुसरा मित्र नाही. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनुराधा सतीश पेटारे. आजचे दिन विशेष. सोळाशे एक्क्याऐंशी छत्रपती संभाजीराजे यांचा छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. दुसरं, एकोणावीसशे एक्केचाळीस नेताजी सुभाषचंद्र बोस यांचे देशाबाहेर प्रयाण. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव निकिता कृष्णा काळे. आजच्या ठळक बातम्या. शांतता ही कमजोरी नसून ताकद, राजनाथ सिंह. दोन, सुशीलामाई काळे महाविद्यालय एकवीस विद्यार्थ्यांना मिळाली नोकरी. यजमान भारताची उपांत्यपूर्व फेरीत धडक. चार, भारताचा पहिला सन्मान भारताचा पहिला सन्मान वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध होणार आहे. धन्यवाद.
Hi friend, good morning. माझे नाव अदिती बाळासाहेब कोकाटे. मी आज तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. माझ्या बोधकथेचं नाव आहे यश कसे मिळवावे. राजू नावाचा एक मुलगा होता. त्याची दुसऱ्या दिवशी परीक्षा होती. तो अभ्यास करण्याऐवजी एका मंदिरात जाऊन बासरी वाजवत होता. त्याचा एक मित्र त्याला शोधत शोधत येतो आणि म्हणतो, अरे राजू, आपली उद्या वार्षिक परीक्षा आहे आणि तू इथे बसून बासरी वाजवतोयस. राजू म्हणतो, आपण वर्षभर काय केलं याची परीक्षा आहे, मी इथे बसून काय करतो याची नाही. तात्पर्य, तुम्हाला जर यश मिळवायचे असेल तर मनापासून कष्ट केले पाहिजे. धन्यवाद.
Eat the peanut, eat the peanut just now, just now. Eat the peanut, eat the peanut, eat the peanut just now, just now. Go the stomach, go the stomach, go the stomach just now, just now. Go the stomach, go the stomach, go the stomach just now, just now. Call the doctor, call the doctor, call the doctor just now, just now. Call the doctor, call the doctor, call the doctor just now, just now. Operation, operation, operation just now, just now. Operation, operation, operation just now, just now. Feeling a better, feeling a better just now, just now. Feeling a better, feeling a better, feeling a better just now. Bye bye doctor, bye bye doctor, bye bye doctor just now, just now. Bye bye doctor, bye bye doctor, just now.